छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनखांच्या प्रदर्शनाचं शिवशस्त्रशौर्यगाथा हे प्रदर्शन आज kolhapur नगरीत त्याचं उद्घाटन संपन्न होत आहे. माननीय आशिषजी शेलार आणि माननीय आबिटकर साहेबांनी याचं उद्घाटन केलं. श्रीमंत छत्रपती याला ऑनलाईन उपस्थित होते आणि सर्व कोल्हापूरकरांना माझं आवाहन आहे की ह्या प्रदर्शनाचा लाभ त्यांनी अवश्य घ्यावा. पुढे आठ महिने ही वाघनखं कोल्हापूरात आहेत. इतर वेळेस ती इंग्लंडला जाऊन पाहावी लागली असती, तर त्याचं आता प्रत्यक्ष दर्शन इथं होतं आहे आणि इतर ठिकाणी ती आठ फूट दूर ठेवावी लागली होती, इथं अत्यंत जवळून त्या वाघनखांचं दर्शन आपल्याला मिळणार आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.